जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला त्याच विषयावर आहे. विषय कुठला? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तुम्ही थंबनेल पाहिलेलंच असणार आहे, मला माहिती आहे, कारण मी थंबनेलला जो विषय दिलाय तोच मी आपल्या व्हिडिओमध्ये बोलत असते. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे आणि शेअर सुद्धा अवश्य करायचा आहे, जेणेकरून जी माहिती मी सांगतेय ऑफिशियली ती सर्व महिलांपर्यंत महाराष्ट्रामध्ये पोहोचली पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्याही महिलांना आपल्या व्हॉट्सअपच्या अंतर्गत माझ्याशी कनेक्ट व्हायचं आहे, कुठल्याही योजनेची माहिती पाहिजे असेल किंवा अजून कुठलाही विषय असेल तुमचा, तरी माझ्याशी आपण कनेक्ट होऊ शकता. किंवा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जो काही लाभ तुम्हाला मिळत आहे त्याच्या अंतर्गत तुम्हाला कुठला व्यवसाय करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही माझ्याशी कनेक्ट होऊ शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि याच व्हॉट्सअप ग्रुपच्या अंतर्गत आपण लवकरच पाडव्याच्या नंतर, गुढीपाडव्याच्या नंतर झूम मीटिंग सुद्धा घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट तिथं माझ्याशी झूम मीटिंगच्या अंतर्गत कनेक्ट होऊ शकता आणि तुम्हाला जे काही अडचणी असतील त्याच्यावर तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. आणि दुसरा जो मुद्दा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा हा आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, मध्ये व्हिडिओला स्किप करायचं नाही. काय करता, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाही आणि व्हिडिओ शेवटपर्यंत न पाहिल्यामुळे तुम्हाला मी जे बोलते ते समजत नाही. तुमच्याच प्रश्नांचं उत्तर व्हिडिओमध्ये दिलेलं असते, पण परत तुम्ही तोच प्रश्न मला विचारता, बरोबर ना? तर आजचा जो मुद्दा आहे तो असा आहे की मला एक व्हिडिओ पाठवलेला आहे एका ताईंनी, इंस्टाग्रामचा तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ मी पाहिला. त्याच्यामध्ये तो जो व्हिडिओ आहे, ज्यांनी मला व्हिडिओ पाठवला त्यांच्यासाठी माहिती सांगते की तो जो व्हिडिओ आहे ताई, तो व्हिडिओ खूप जुना व्हिडिओ आहे. तो मला असं वाटतं जेव्हा आपलं इलेक्शन होतं ना आता विधानसभेचं, तेव्हाचा व्हिडिओ आहे तो. तर जेही लोक असं काम करतात ना, जे लोक चुकीचे व्हिडिओ टाकतात, चुकीची माहिती देतात, ते लोक काय करतात माहितीये का, व्हिडिओला एडिट करतात आणि ते व्हिडिओ शेअर करतात. आणि आपलं होतं असं की आपल्याला वाटतं ते माहिती खरी आहे, बरोबर ना, आणि आपण त्या अफवांना बळी पडतो. तर जो व्हिडिओ तुम्ही मला पाठवला होता त्याच्यामध्ये काहीच नाहीये, तुम्हाला कुठलेही डॉक्युमेंट्स द्यायचे नाहीत. एकवीसशे रुपये जो हप्ता आहे तो तुम्हाला एप्रिलचा मिळणारच नाहीये, म्हणजे जो दहावा हप्ता आहे तो तुम्हाला एप्रिलमध्ये एकवीसशे रुपये मिळणारच नाही. आणि हे स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. आपल्या देव देवेंद्र फडणवीस साहेब जे आहेत आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे एकवीसशे रुपये तुम्हाला एप्रिल महिन्यात मिळणार नाहीत. एप्रिल महिन्यात तुम्हाला फक्त पंधराशे रुपये हप्ताच मिळणार आहे. आलं लक्षात? आता ह्याच्यावर परत परत कमेंट करू नका, तुम्हाला उत्तर मिळालेलं असेल म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेत, ताई एकवीसशे रुपये कधी मिळणार, एप्रिलमध्ये मिळणार का, एप्रिलमध्ये मिळणार का? तर अजिबात नाही, एकवीसशे रुपये तुम्हाला एप्रिलमध्ये मिळणारच नाहीत, तुम्हाला पंधराशे रुपयेच एक एप्रिलमध्ये मिळणार आहेत. ही सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा त्या व्हिडिओमध्ये असा होता की एकवीसशे रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला कुठले तरी दोन डॉक्युमेंट द्यायचे आहेत. तर हा सुद्धा मुद्दा खूप चुकीचा आहे, तुम्हाला कुठलेही डॉक्युमेंट्स द्यायचे नाहीत.
आलं लक्षात? तुम्हाला कुठलेही डॉक्युमेंट्स द्यायचे नाहीत, त्यामुळं कुठल्याही अफवांना बळी पडू नका. जेव्हा एकवीसशे रुपये जे सरकारला द्यायचे असतील, म्हणजे समजा एक उदाहरण देते, समजा सरकारने ह्या महिन्यात निर्णय घेतला की तुम्हाला एकवीसशे रुपये द्यायचे, तर सरकार ह्याच महिन्यात तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही पुढच्या महिन्यात देणार. म्हणजे ज्यां-, त्यांचा जेव्हा निर्णय होईल मंत्रिमंडळाचा की तुम्हाला एकवीसशे रुपये द्यायचे, त्याच्या अगोदरच्या महिन्यात आपल्याला सांगतील एकवीसशे रुपये येणार आहेत, त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला एकवीसशे रुपये येणार आहेत. आलं लक्षात? हा मुद्दा क्लिअर झाला एकवीसशे रुपयाचा. आता जो दुसरा मुद्दा होता तो मी मगाशी बोलल्याप्रमाणे की डॉक्युमेंट द्यायचे का, तर कुठलेही डॉक्युमेंट द्यायचे नाही. ह्याच्यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाही, कुठंही काही धावपळ करू नका, काही करू नका. ही सगळी चुकीची अफवा आहे, चुकीची बातमी आहे जी तुमच्यापर्यंत पोहोच पसर म्हणजे तुमच्यापर्यंत ती आलेली आहे किंवा पाठवलेली आहे किंवा तुम्ही पाहिलेली आहे, त्यामुळे कन्फ्युजन नाही. आला विषय लक्षात? आता राहिलं इथं KYC. आता जो केवायसीचा मुद्दा आहे तो थोडा असा आहे की तुम्हाला हे एकवीसशे रुपये मिळवण्यासाठी KYC करायची नाही. हे मी अगोदर पण सांगितलंय, मी परत सांगते. एकवीसशे रुपये मिळण्यासाठी तुम्हाला काही करायचं नाही. ना तुम्हाला कुठल्या बँकेत जायचंय, ना KYC करायची आहे, ना कुठं तक्रार करायची आहे, ना कुठं अर्ज करायचा आहे. एकवीसशे रुपये मिळण्यासाठी तुम्हाला काहीच करायचं नाही. जेव्हा सरकारचा निर्णय होईल, तुमच्या ज्या अकाउंटमध्ये आत्ता पंधराशे रुपये तुम्हाला येत आहेत त्याच अकाउंटमध्ये तुम्हाला एकवीसशे रुपये येणार आहेत. आलं लक्षात? त्यामुळे कुठलीही गडबड करू नका, अकाउंट चेंज करू नका, डीबीटी चेंज करू नका, काहीच करायची आवश्यकता नाही ह्याच्यामध्ये. आलं का लक्षात? हे सगळ्यात महत्त्वाचे दोन तीन मुद्दे जे होते त्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेले, जो व्हिडिओ मला आला होता ते पाहून त्याचे उत्तर मी तुम्हाला दिले ताई, तुमचं सगळं कन्फ्युजन क्लिअर झालं असेल. ज्याही महिलांना असं काही कन्फ्युजन असेल त्यांचेही या आपल्या उत्तरातनं कन्फ्युजन जे आहे ते क्लिअर होईल. त्यांना कुठंच काही करायचं नाही आहे असं राहू द्या. जेव्हा एकवीसशे रुपये येतील, तुम्ही योजनेच्या पात्र असाल, तुमच्या त्याच अकाउंटमध्ये एकवीसशे रुपये येतील ज्या अकाउंटमध्ये तुमचे पंधराशे येत आहेत. झाले तीन मुद्दे क्लिअर. आता थोडं KYC वर आपण बोलू. आता हे KYC जिथं तिथं लिहिलंय ना आपण KYC, म्हणून थोडं आपण KYC वर बोलूया. तर KYC काय आहे मी तुम्हाला सांगते, मी अगोदर पण सांगितले, परत सांगते. KYC जेव्हा तुम्ही तुमचं अकाउंट असेल, म्हणजे समजा मी आहे, माझं अकाउंट आहे बँकेमध्ये, तर मला KYC करणं बंधनकारक आहे, बंधनकारक आहे. कारण मी बँकेचे कुठले ॲप वापरत असेल, बँकेच्या ऑनलाईन सुविधा वापरत असेल, तर मला ई KYC करावंच लागतं बँकेमध्ये. आणि ते तुम्ही केलं असणार आहे, तुम्हाला आता पैसे येत आहेत म्हणल्यावर. जर कोणी केलं नसेल तर ते पैसे येण्यासाठी, म्हणजे लाभ मिळत नसेल योजनेचा, किंवा आत्ता मिळत नाही योजनेचा लाभ, किंवा तुम्ही केलंच नाही KYC, तर तुम्ही एकदा चेक करा आणि मग KYC करा. एकवीसशे रुपये मिळण्यासाठी KYC करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला लाभच मिळत नाही तर एकदा जाऊन अकाउंट चेक करा, KYC आहे का पहा. कारण KYC आपल्याला करणं करणंच असतं, ते मला पण करणं, मी लाभ नाही घेतला पण माझ्या अकाउंटची ई KYC मी केलेली आहे, ते आपल्याला करावं लागतं. त्यासाठी काय लागतं, तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो लागतो, तुमचं आधार कार्ड लागतं, त्यानंतर तुम्हाला बँकेतनं एक अर्ज घ्यावा लागतो, तो अर्ज तिथे भरून द्यावा लागतो आणि ते तुम्ही दिल्यानंतर तुमचं एक ई KYC जे आहे ते तुमच्या अकाउंटचं ई KYC होतं. ह्याच्यामध्ये डीबीटी जे आहे ते डीबीटीचा असा प्रश्न आहे की डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, सरकारकडून तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट ते पैसे जे येतात ना का आपल्या योजनेच्या अंतर्गत, तो मुद्दा आहे, त्याला त्याला डीबीटी म्हणतात. आणि डीबीटीचा सुद्धा वेगळा विषय आहे, दोन मुद्दे वेगळे आहेत, ई केवायसी वेगळा आहे, डीबीटी वेगळा आहे. आलं लक्षात तुम्हाला? तर हा सगळा मुद्दा असा आहे. मला असं वाटतं तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत मी, त्यामुळं ना कुठंही धावपळ करू करू नका. उलट तुम्ही जे ताई केलं नाही, खूप छान केलं की तो व्हिडिओ मला पाठवला, त्याच्यामधून मी बऱ्याच महिलांचा गैरसमज इथं दूर होण्याचं एक माध्यम तो व्हिडिओ ठरलेला आहे आपल्या अंतर्गत. तुम्ही मला पाठवला, मी तो पाहिला पण आणि त्याच्यावर मी आज हा व्हिडिओ शेअर केलाय. तर तुम्ही जसं मला तो व्हिडिओ पाठवला तसंच आपल्या या व्हिडिओला सुद्धा सर्व महिलांपर्यंत पोहोचवा, ज्याने जेणेकरून ना त्या महिलांना ही माहिती मिळेल. आणि असं काहीही करायचं नाही, कुठंही धावपळ करायची आवश्यकता नाही. जेव्हा एकवीसशे रुपये सरकारकडून यायला सुरुवात होईल तुमच्या खात्यामध्ये ते पैसे डायरेक्ट येणार आहेत. मी अजून एक माहिती सांगणार आहे, कुठल्याही महिलांनी तुमचं जर डीबीटी केलं असेल, ई केवायसी केला असेल तर अजिबात डीबीटी कुठल्याही बँकेची आत्ता चेंज करू नका, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. कारण तुम्ही नंतर कुठं चेक करणार ना, सध्या सगळं म्हणजे सगळ्या जे आपण फॉर्म भरले ते सगळ्या वेबसाईट सध्या म्हणजे ज्या लिंक आहे त्या बंद आहेत, त्यामुळे काहीच करू शकणार नाही. त्यामुळे कोणीही आपल्या अकाउंटचं डीबीटी अजिबात चेंज करायला जाऊ नका, अकाउंट चेंज करायला जाऊ नका. ज्या अकाउंटमध्ये पैसे येत आहेत त्याच अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत, त्यामुळे कुठल्याही गैरसमजांना बळी पडू नका. काही असेल तर आपल्या या कमेंटद्वारे आपल्याला तुमच्या ज्या काही अडचणी असतील आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या अंतर्गत कमेंट बॉक्समधून तुम्ही मला कम प्रश्न विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांवरती मी ऑफिशियली माहिती देत असते. बरेच लोक असे आहेत की माझं बोलणं ऐकून पण तुम्हाला ते व्हिडिओ बनवून सांगत आहेत, कारण आपली जी व्हिडिओ आहे ते पूर्ण सरकारच्या माहितीवर व्हिडिओ आहेत आपले. तुम्हाला माहिती आहे ना आपण सरकारमध्ये काम करत आहोत, त्यामुळं जी ऑफिशियली न्यूज आपल्याकडे येते ना त्याच मुद्द्यावर आपण बोलणार आहोत. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जे जून जुलैमध्ये आपल्याला केवायसी करायची आहे ना, जी आपल्याला सांगितलेलं आहे सरकारकडून, त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला लवकरच माहिती देणार आहे सरकारकडून ती माहिती आल्यावर. त्यामुळं ती केवायसी जी आहे ती वेगळी, जे तुम्हाला जून जुलैमध्ये करायची आहे ना ती केवायसी एकदम वेगळी आहे, त्याचा इथं कुठंच संबंध येत नाही. आता जे मी सांगितलंय ते अकाउंटची केवायसी करायची तुम्हाला, आलं का लक्षात? जर केली नसेल तर बाकी तुम्हाला एकवीसशे रुपये मिळण्यासाठी काहीच करायचं नाही लाडक्या बहिणींनो, शांत बसा, कुठंच कसलेही प्रयत्न करू नका. विनाकारण डीबीटी चेंज कराल तर अकाउंटमध्ये पैसे येणार नाही, त्यामुळे काळजी घ्या, कुठल्याही अफवांना बळी पडू नका. जी काही ऑफिशियल माहिती मी देते ते ऐका, त्याच्याप्रमाणे प्रोसेस करा, विनाकारण कुठेही धावपळ करू नका. त्यामध्ये तुम्हाला अजून काही प्रश्न असतील या योजनेच्या अंतर्गत तर अवश्य मला प्रश्न विचारा, तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातील या योजनेवर किंवा वेगळ्या योजनेवर. अन्नपूर्णा योजनेवर ऑलरेडी दोन तीन व्हिडिओ शेअर केले, ते व्हिडिओ पण पहा, तिथं काही वेगळ्या कमेंट असतील तर विचारा. अन्नपूर्णा योजनेवर पण मी तुम्हाला माहिती सांगतच आहे, मी तसं सांगितलं पण भरपूर माहिती. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील अन्नपूर्णा गॅस योजनेवर तर अवश्य विचारा, किंवा अजून कुठल्या वेगळ्या विषयावर तुम्हाला माहिती विचारायची असेल तर तेही कमेंटद्वारे विचारा. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. अवश्य सर्व महिलांनी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि तिथून आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे झूम मीटिंग घेणार आहे. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, सर्व लाडक्या बहिणीपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.